फोन आला.
फोन नका घेऊ, त्यांचाच फोन असेल आणि मग परत.
अगं नाही, हा दुसरा नंबर आहे. एक सेकंड थांबशील?
नाही तर लोंगी.
नाही, एक सेकंड. हॅलो.
हॅलो.
हा.
ए अरे तिकडं ती Namrata Sambherao आहे का रे?
कोण?
अरे कोण काय, Namrata Sambherao आहे का म्हणलं तिकडं पैलवान.
नाही नाही, तुम्ही कोण बोलताय?
आम्ही कोण ते या आयला असं आहे का? मी MHJ बँकेमधनं बोलतोय, पतपेढी आहे ना. हा, तुझ्या बायकोनं तिथनं कर्ज घ्यायले.
अजून?
अजून आज मला काय विचार आला, तिने घेतले ना कर्ज रे.
नाही नाही.
3.5 लाख रुपये गेले.
किती?
माझ्यावर कशाला ओरडून राहिला?
नाही नाही, मी तुमच्यावर ओरडत नाहीये.
आणि मग त्याच्या आईला त्या दिवशी येऊन सगळे पैसे मोजून गेली, पार बोटाला थुकी लावून लावून नोटा मोजल्या. आता किती विचारतो का तू?
ऐका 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 ऐका, मी काय, हॅलो.
अरे काय ऐकायचं? तू काय मोहम्मद रफी आहे तुला ऐकायला? त्याच्या आईला पैसे घेऊन गेले.